नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन घेतलं होतं त्यांना त्या हंगामामध्ये योग्य भाव न मिळाल्यामुळे त्यांचं नुकसान झालं आणि त्याची नुकसान भरपाई म्हणून शासनाने अनुदान देण्याचा म्हणजे जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक होते त्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला. आता याच्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये जास्तीत जास्त दहा हजार रुपये पर्यंतचे अनुदान देण्यात येणार होते आणि याची यादी सुद्धा म्हणजे जे शेतकरी अनुदानासाठी पात्र ठरले होते त्यांची यादी सुद्धा सरकारने जाहीर केली आणि ती जाहीर केली होती त्यांनी ई पीक पाहणीच्या आधारे. पण मित्रांनो याच्यामध्ये बराच घोळ झाला, बराच प्रॉब्लेम झाला. काही शेतकरी असे होते की ज्यांची ई पीक पाहणी पूर्ण होती, त्यांच्या तसं सातबारावर नोंदी सुद्धा होत्या, ज्या ई पीक पाहणीच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादनाच्या ई पीक पाहणीच्या नोंदी सुद्धा आल्या होत्या सातबारावर, पण तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नव्हतं. अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये त्यांचं नावच नव्हतं. त्याच्यामुळे बरेच शेतकरी हे नाराज झाले होते. त्याच्यामुळे सरकारने काय केलं, याच्यामध्ये आता एक नवीन नियम आणलेला आहे. त्यांनी जे शेतकरी पात्र म्हणजे या यादीमध्ये नाव नव्हतं त्यांना सुद्धा सरकारने आता पात्र करण्याचं ठरवलं आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जर या ऑलरेडी तुमचं जर यादीमध्ये नाव नसेल आले आणि तुमची ई पीक पाहणी पूर्ण आहे, तुमच्या त्याच्या नोंदी सुद्धा सातबारावर आलेल्या आहेत, फक्त तुम्हाला काय करायचंय बघा, तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो डिजिटल सातबारा आहे तो डिजिटल सातबारा त्याच्यावर नोंदी आलेल्या आहेत तो डिजिटल सातबारा डाउनलोड करायचा, प्रिंट मारायची आणि किंवा तुम्ही तलाठ्याकडून सुद्धा तो सातबारा घेऊ शकता. त्याच्यावर तुमची तलाठ्याची सही करायची, तलाठ्याची तुम्ही त्याच्या सातबारावर सही घेतली, त्याच्यानंतर तुम्हाला अजून त्यासोबत काय द्यायचंय बघा, त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचंय तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन करण्यासाठी संमतीपत्र आहे, संमतीपत्र आहे, ते संमतीपत्र घ्यायचं, ते संमतीपत्र भरायचं वगैरे. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे तुमचं आधार कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, असे असे तीन कागदपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला जमा करायचे. कृषी सहाय्यक म्हणा किंवा कृषी मंडळ अधिकारी जे असतील त्यांच्याकडे तुम्हाला हे तुम्हाला जमा करायचं आहे. तर मग तुम्ही सुद्धा या अनुदानासाठी पात्र ठरता. फक्त लक्षात ठेवा की तुमची ई पीक पाहणी झालेली असली पाहिजे, तशा नोंदी तुमच्या सातबारावर असल्या पाहिजे आणि हे तीन कागदपत्र दिले तर तुम्हाला सुद्धा काही अडचण येणार नाही, तुम्ही सुद्धा यासाठी पात्र ठरता. आता तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण दहा सप्टेंबर पर्यंत सरकारने ठरवलं आहे की अनुदान पहिला म्हणजे पहिला जो हप्ता असेल किंवा पहिला टप्पा असेल तो सरकारने सुरू करायचा आहे. त्याच्यामुळे दहा सप्टेंबरच्या आधी जितक्या लवकर लवकर होईल ते तुम्ही करून घ्या.